नमस्कार, मी कावेरी दीपक मदने, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी, मुक्काम पोस्ट गोयगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. राज्यस्तरीय आयोजित सुमनसुत काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी कविता घेऊन येत आहे, जगायचंच राहून गेलं. या कविता सुचण्याचं तात्पर्य म्हणजे आपले आईवडील आपल्यासाठी त्यांच्या इच्छा आकांक्षांचा गळा घोटतात आणि त्यांचं जीवन आपल्यासाठी त्याग करतात. त्या आईवडिलांसाठी दोन शब्द, जगायचंच राहून गेलं. खरंच ना, आपल्यामुळं त्यांना जगायचंच राहून गेलं. काहीतरी लिहायचं होतं पण राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी हसवलं आयुष्यभर लोकांना पण मलाच हसवायचं राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर लोकांची गायलेली गाणी ऐकली पण मलाही गाणं गाता येतं का हे बघायचंच राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर लोकांची पुस्तकं वाचली पण मला माझं पुस्तक बनवायचंच राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. कोणाला कोणता ड्रेस आवडतो हे मला माहीत होतं पण मला कोणता ड्रेस आवडतो हे बघायचंच राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर लोकांची स्वप्न पूर्ण करत राहिले पण माझं स्वप्न पूर्ण करायचंच राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर दुसऱ्यांना मेकअप करून दिला पण तो मेकअप मलाही शोभल का हे बघायचंच राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. दुसऱ्यांचं दुःख मला बघवत नव्हतं पण मलाही दुःख होतंय का हे बघायचंच राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर लोकांसाठी चविष्ट पदार्थ बनवले पण ते पदार्थ मलाही आवडते का हे बघायचंच राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर पैसा पैसा करत राहिले पण तो पैसा काहीच कामं येणार नाही हे समजायचंच राहून गेलं. मला जगायचे, मला जगायचे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर दुसऱ्यांच्या आनंदात आनंद शोधला पण माझ्या आनंदात त्यांना दुःख होतंय का हे बघायचंच राहून गेलं. मला जगायचं आहे, मला जगायचं आहे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर घरच्यांसाठी गाडी बंगला कमवला पण मी मेल्यावर मला त्या बंगल्यात एक क्षणही ठेवणार नाही याचाच विचार करायचा राहून गेला. मला जगायचं आहे, मला जगायचं आहे म्हणून जगायचंच राहून गेलं. मी आयुष्यभर सर्वांना माझं माझं करीत राहिले पण खरंच माझं कोणी आहे का हे बघायचंच राहून गेलं. मला जगायचं आहे, मला जगायचं आहे म्हणून जगायचंच राहून गेलं. शेवटी मेल्यावर मला मशानात सोडून दिलं. माझं माझं करणारं परत कोणी पाहायलाच नाही आलं. खरंच मला जगायचंच राहून गेलं. मला जगायचं आहे, मला जगायचं आहे म्हणून जगायचंच राहून गेलं. धन्यवाद.